News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
दुचाकीवरून घसरून दोन सख्ख्या भावांचा मृत्यू. जुन्या मुंबई पुणे महामार्गावर दुचाकी घसरून झालेल्या अपघातात दोन सख्ख्या भावांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास घडली आहे. चिंचवड इथं कामावर असलेल्या दोघ्या सख्ख्या भावांच्या कामावरून सुट्टी झाल्यावरून नेहमीप्रमाणे दोघेही सोबत एकाच दुचाकीवरून घरी येत असत. परंतु मंगळवारी रात्री दोघांसाठी काळ रात्र ठरली. योगेश राजोरिया वयवर्ष चौतीस व दीपक राजोरिया वयवर्ष एकतीस राहणार पारशीचाळ देहूरोड अशी अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांची नावं आहेत. देहूरोडकडे येताना गार्डन सिटी गेट समोर राजोरिया यांच्या दुचाकी घसरून अपघात झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. अपघात इतका भयंकर होता की डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं घटनास्थळीच दोघांचा मृत्यू झाला असल्याचं प्रत्यक्षदर्शींनी माहिती दिलंय. अपघाताची माहिती पोलिसांना समजताच पोलिसांनी अपघाताचा तपास सुरू केलाय. अपघातानंतर काही नागरिकांच्या मदतीनं दोघा भावांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पिंपरी येथील वायसीएम रुग्णालयात पाठवण्यात आले. घटनेचा अधिक तपास देहूरोड पोलीस करत आहेत. तरी देहूरोड हद्दीमधील मुंबई पुणे हायवे लगत केंद्र विद्यालय दोन ठिकाणी काही भागात अंधार असल्यामुळं व साईडच्या लोखंडी पट्टे काढले गेले आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर त्या भागात अपघात घडत आहेत. मुंबई पुणे हायवेवर काही ठिकाणी लाईट ये जा करते, त्या ठिकाणी पीडब्ल्यू डीचं दुर्लक्ष आहे, तसेच I R B या कंपनीचंही दुर्लक्ष आहे. मात्र टोल घेतले जात आहेत सोमाटणे फाटा या ठिकाणी, परंतु सुविधा मात्र कुठल्याही प्रकारे दिले जात नाही, त्यामुळं रोजच्या रोज अपघात या ठिकाणी घडत आहेत. तरी I B R I कंपनीचं लक्ष केंद्रित करावे, तसेच पी डब्ल्यू डी याकडे लक्ष द्यावं असं नागरिकांकडून बोललं जात आहे. देहूरोडमधले हे दोन तरुण गेल्यानं दोन सख्खे भाऊ यांचा मृत्यू झाल्यामुळं देहूरोड परिसरामध्ये दुःखाचं डोंगर पसरलेलं आहे. News Maharashtra K nine प्रतिनिधी करण ताटे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.